जुन्नर शहराला सध्या दिवसाआड पाणीपुरवठा केला जातोय, नव्हे तर दोन दिवसांनी पाणीपुरवठा केला जातोय. नगरपालिकेत शिवसेनेचा त्या ठिकाणी नगराध्यक्ष आहे, तरी सुद्धा शिवसेनेच्या नगरसेवकांनी या पाणी प्रश्नावर आता आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. तहसील कार्यालय येथे त्या ठिकाणी ते उपोषण करणार आहेत असं त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलेलं आहे. माझ्या समेत राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते दिनेश शेठ दुबे आहेत, त्यांच्याकडून या पाणी प्रश्नावर आपण जाणून घेऊया. दुबे साहेब, शिवसेनेचे जे नगरसेवक आहेत ते पाणी प्रश्नावर आता मात्र उपोषण करणार आहेत, तशा प्रकारची नोटीस त्यांनी प्रशासनाला दिलेली आहे. आपलं काय यावर म्हणणं आहे?
अमोलजी, प्रथमतः मला या ठिकाणी I one न्यूजच्या माध्यमातून तुमचं सर्वसामान्य जनतेपर्यंत जे हे गाऱ्हाणं जाणार आहे तर ते आपण जे घेऊन जातात त्या संदर्भात I one न्यूजच्या या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो. मुद्दा राहिला तो असा की आपण मुद्दा उपस्थित केला की शिवसेनेचे नगरसेवक पाणी प्रश्नावरती उपोषणाला बसणार आहे. आता जुन्नर शहरामध्ये शिवसेनेचे पाच नगरसेवक निवडून आलेले आहेत. जुन्नर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नऊ नगरसेवक पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेले आहेत. असं असताना फक्त शिवसेनेच्या पाच नगरसेवकांना जुन्नर शहरातील नागरिकांच्या पाण्याच्या संदर्भामध्ये कळवळा आहे का हो? आम्हाला काय त्या संदर्भामध्ये काय काळजी नाही का हो? पाणी समितीचा सभापती पद मी जेव्हा घेतलं त्यावेळी मी स्वतः हे ठणकून सांगतोय तुम्हाला की मला पुढे येणाऱ्या या समस्यांना फार मोठ्या प्रमाणामध्ये तोंड द्यावं लागणार आहे आणि एखादा अनुभवी आणि सक्षम कार्यकर्ता त्या ठिकाणी असावा म्हणून मी पाणी समितीच्या सभापती पदावरती बसलो.
हम्म.
आता चार नगरसेवक तुम्ही म्हणता उपोषणाला बसतायत, चार का पाच नगरसेवक शिवसेनेचे बसतायत. मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, या ठिकाणी सत्ता शिवसेना नगरपालिकेमध्ये सत्ता शिवसेनेची, नगराध्यक्ष शिवसेनेचा, या ठिकाणी तालुक्याचे आमदार शिवसेनेचे, या ठिकाणी जलसंपदा विभागाचे मंत्री पाटबंधारे मंत्री गिरीश महाजन हे सुद्धा सत्तेत, भाजप सेनेच्या सत्तेमध्ये. सगळी सत्ता यांची आणि उपोषणाला बसायचं काय कारण हो? उपोषणाला तुम्ही कोणत्या विरोधात बसता? हा एक प्रकारे जुन्नर शहरातील जनतेला राजकीय डाव आहे. राजकीय डाव मला म्हणायचं म्हणजे फक्त याचं एक काही नसताना काहीतरी एक क्रेडिट घ्यायचं, राजकीय क्रेडिट घ्यायचं. लोकसभा विधानसभा या ठिकाणी तोंडावर येत आहेत म्हणून या ठिकाणी या पक्षाच्या गटनेत्यांनी स-, त्यांच्या सहकाऱ्यांनी नगराध्यक्षांना नगराध्यक्षांना बी घ्यायचं होतं. नगराध्यक्ष काय या ठिकाणी उपोषणाला बसत नाहीत?
म्हणजे या पाणी प्रश्नाचा कुठेतरी राजकारणासाठी उपयोग करून घ्यायचा राजकीय स्टंट आहे का?
शंभर टक्के हा राजकीय स्टंट आहे आणि त्याचा लोकसभा विधानसभेला कुठंतरी पब्लिकसाठी आम्ही दाखवायचं आम्ही काहीतरी करतोय आणि त्याच्यासाठी हा केलेला राजकीय स्टंट आहे. मी शंभर टक्के ठोकून सांगतो. हे काय सांगतात या पाण्याच्या संदर्भामध्ये अमोलजी, अठरा एक दोन हजार एकोणीस अठरा एक दोन हजार एकोणीसला जनरल बोर्डाची मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये जुन्नर शहरातील जनतेला शुद्ध पाण्याचा पुरवठा होण्याकरता म्हणून विषय घेण्यास मी भाग पाडलं. समजा मी खोटं बोलतो तर तुम्ही मुख्याधिकाऱ्यांकडे जा, मुख्याधिकाऱ्यांना विचारा आणि तेही समजा तुम्हाला मदत नसतील देत तर मी बाय the way पुढे जाऊन तुम्हाला माझा जो एव्हिडन्स आहे, पुरावा माझ्याकडे आहे, मुख्याधिकाऱ्यांबरोबर मी बोललेलो, नगराध्यक्षांबरोबर बोललेलो पुरावा, आणि मी त्या पुराव्यामध्ये असं त्या याच्यामध्ये गेल्या सहा महिन्यापासून मुख्याधिकाऱ्यांच्या मागं पाठपुरावा करतोय की जुन्नर शहराला होणारा पाण्याचा पुरवठा हा दुर्गंधित पाण्याचा पुरवठा होतोय, शुद्ध पाणी पुरवठा होत नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये या महिन्यामध्ये त्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्टिंग करून दुसरी निविदा मागून, आचारसंहिता लागायच्या आतमध्ये दुसरी निविदा मागून त्या ठेकेदाराला काम देऊन या महिन्यामध्ये शहराला पाणी पुरवठा सुरळीत व्हावा म्हणून मी मुख्याधिकाऱ्यांच्या मागं लागलो. तीन महिने मुख्याधिकाऱ्यांच्या मागं लागलो, शेवटी मला अंतिम निर्णय घ्यावा लागला. तीन वेळा तुमच्या मागं पळत बसायला मी काय कुणी आयरा गायरा नाही मुख्याधिकारी महोदया. मी जर कधी आत्ता येणाऱ्या जनरल बोर्डाच्या मीटिंगमध्ये विषय क्रमांक एक जर कधी फिल्ट्रेशन प्लांटचा असलेला का अर्धवट कामाच्या संदर्भात त्या ठेकेदाराला जर कधी काळ्या यादीत आपण टाकून नवीन निविदा मागवण्यासंदर्भामध्ये कुठल्याही प्रकारचं पाऊल उचललं नाही तर जुन्नर शहरातील जनतेकरिता या ठिकाणी मी पुढं एकही जनरल बोर्डाची मीटिंग होऊ देणार नाही. हा बोलणारा हा दिनेश दुबे त्या नगरपालिकेमध्ये आहे आणि त्या तारखेला नगराध्यक्षांनी तो विषय त्या ठिकाणी घेतला आणि फिल्टरेशन फिल्ट्रेशन प्लांट त्या प्लांट अर्धवट सोडणाऱ्या चिटणीस नावाच्या ठेकेदाराला स्कायलार्क कंपनीला या ठिकाणी काळ्या यादीत टाकण्याचं काम केलं आणि त्याची सूचना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचा सभागृहाचा गटनेता पक्षाचा प्रतोद या नात्यानं या सभागृहामध्ये सूचना मांडण्याचं काम या दिनेश दुबेने केलेलं आहे. मला प्रसिद्धीची अजिबात आवश्यकता नाही अमोलजी, मला या ठिकाणी मुद्दाम सांगायचंय तुम्हाला एवढं. दुसऱ्या दिवशी पेपरला वाचतो, पेपरला बातमी आली की शिवसेनेच्या नगरसेवकांनी त्यांना काळ्या यादीत टाकलं. तुम्ही प्रसिद्धी करा, मला काही म्हणायचं नाही. तुम्हा तुम्हा प्रसिद्धीच्या झोतामध्ये तुम्ही काल नवीन पोरं आलेली आहात, तुम्हाला पाहिजे ते सगळं काही आहे, मला काय म्हणायचं नाही. मला प्रसिद्धीच्या झोतात जायचं पण नाही, काय तो उद्योगही तो करायचा नाही. मी मुख्याधिकाऱ्यांना म्हटलं जर कधी तुम्ही ही कारवाई केली नाही तर मी पेपरवर आणील, तुम्ही पेपरवर आणल्याच्या नंतर मी पेपरवर आणून या ठिकाणी तुमच्या समोर पॅन्डल लावून नगर परिषदेच्या विरोधात उपोषणाला बसेल. तेव्हा कुठं तो ब्लॅकलिस्टिंगचा विषय झाला. हे सगळं केल्याच्या नंतर पेपरला मात्र सगळं पब्लिकेशन यांनी केलं. म्हणजे यांना राजकीय याच्यापोटी स्टंट मिळवण्यासाठी, राजकीय फायद्यासाठी या सगळ्या गोष्टी त्यांच्या ह्या चाललेल्या आहेत. त्यातलाच हा एक प्रकार आहे. आणि हा प्रकार जो आहे तुम्ही माझ्या पश्चात मुख्याधिकाऱ्यांना फोनवर विचारा की तुम्हाला मी उपोषणाचं सुतोवाच या ठिकाणी तोंडी केलंय की नाही. माझा अंतिम तुम्हाला निरोप आहे की तुम्ही हा हे काम फायनल करून त्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाका. पण नाव कोणी देत आहे ते देतात, देऊ द्या, काय अडचण नाही मला.
नवीन पोरं आहेत, उदयोन्मुख पोरं आहेत, त्यांच्या इच्छा अपेक्षा असतात. मी गेली पंचवीस तीस वर्ष हेच करत आलोय, त्यांनी केलं तर काही फरक पडत कोणाचाही हो, शहराच्या विकासासाठी काम करायचं एवढं निश्चित ठेवून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचे या ठिकाणी पाऊल टाकत आहोत.
विजय भैया, तुम्ही त्या ठिकाणी ज्येष्ठ नगरसेवक म्हणून काम करताय. यापूर्वीच्या कालावधीत तुम्ही नगराध्यक्ष म्हणून सुद्धा काम केलेलं आहे आणि आता तुम्ही पाणी पुरवठा समितीचे सभापती सुद्धा आहात.
आहे बरोबर.
एकीकडे पाण्याचा प्रश्न हा संपूर्ण जुन्नर शहरालाच भेडसावणार, यात कुठलीही शंका नाहीये. मुळातच आता धरणातच पाणी कमी आहे. पाणी पुरवठा करत असताना आज जी त्यांनी नोटीस दिली शिवसेनेच्या नगरसेवकांनी, एक ज्येष्ठ नगरसेवक म्हणून म्हणा किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते म्हणून म्हणा, तुम्हाला विश्वासात घेणं भाग होतं, परंतु त्यांनी तुम्हाला ते घेतलं नाही, यावर आपण काय सांगाल?
अगदी निश्चितपणे तुम्ही व्यवस्थित प्रश्न विचारला. पाणी विभागाचा, पाणी समितीचा सभापती म्हणून यांनी मला या ठिकाणी नगराध्यक्षांनी विश्वासातच घेतलं पाहिजे. नवे नवे तर ती त्यांची गरज आहे, माझी नाही. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाची मेजॉरिटी असताना प्रत्येक प्रश्नाला या ठिकाणी ठराव करायचा असेल तर तो ठराव आम्ही करतो, आम्ही मदत करतो, तेव्हा तो त्या ठिकाणी तो ठराव केला जातो. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही पब्लिक स्टंट करण्याकरता म्हणून आपल्या स्वतःची पोळी भाजण्याकरता म्हणून चार पाच लोक गोळा होतात सभागृहामध्ये तिथं आणि तुम्हाला या I one न्यूजच्या माध्यमातून बाईट देतात. हा संपूर्ण थोतांडे, हे सगळं थोतांडे, राजकीय स्टंट आहे हा. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही. आणि त्यांना आहे तर नगराध्यक्षाला घेऊन त्या ठिकाणी बसा. माझं मी तुम्हाला जाहीर आवाहन करतो की शिवसेनेचे नगराध्यक्ष आहेत ना, त्यांना का बाजूला ठेवलं मग? त्यांना काय शिवसेनेच्या नगराध्यक्षाला जुन्नर शहरातील नागरिकांच्या संदर्भामध्ये कळवळा नाही का? का या पाच नगरसेवकांनाच फक्त कळवळा आहे? याचं उत्तर मला त्यांच्याकडनं तुम्ही मागा. पाच नगर शिवसेनेचे नगरसेवक बसतात तर नगराध्यक्ष बाजूला राहतो. आता हा राजकीय स्टंट नाही मग काय, मला तुम्ही सांगा बरं. हा निव्वळ राजकीय स्टंट आहे, थोतांडबाजी आहे, जनतेला दिशाभूल करण्याचं काम आहे. करायचं काय नाही, पण प्रसिद्धी एवढी मोठी करायची का त्याला कुठल्या प्रकारची मर्यादा नाही.
हा झाला राजकीय स्टंटचा विषय. आपण म्हणताय की राजकीय स्टंट करतात, परंतु नागरिकांना पाणी प्रश्न भेडसावतोय यात कुठली शंका नाहीये. या प्रश्नावर कशा प्रकारे मार्ग काढावा, आपण एक ज्येष्ठ नगरसेवक आहात, काय सांगाल आपण?
अमोलजी, या ठिकाणी पाणी समितीचा सभापती म्हणून मी गेल्या पंचवीस वर्षामध्ये चौथ्यांदा पाचव्यांदा सभापती पदाचा चार्ज घेतलेला आहे आणि मी तो सभापती पदाचा चार्ज मुद्दा म्हणून या ठिकाणी घेतलेला आहे. तुमच्या माहिती करता म्हणून सांगतो, उदयाच्या भविष्यामध्ये जुन्नर शहराला पाण्याचा पुरवठा सुरळीत करण्याची जबाबदारी ही जितकी नगराध्यक्षांची आहे तितकीच एक ज्येष्ठ नगरसेवक या सभागृहाचा गटनेता या नेत्यानं तितकीच माझी पण आहे. आणि त्याकरता म्हणून मी या ठिकाणी पाणी विभागाचा सभापती झालेलो आहे. जुन्नर शहरामध्ये पाणी पुरवठा सुरळीत होत नाही म्हणून या तालुक्याचे आमदार सन्माननीय शरददादा सोनवणे यांना रात्री दोन वाजता फोन करणारा हा दिनेश दुबे, त्याच्यावरती त्यांनी सकारात्मक प्रतिक्रिया देऊन मला या ठिकाणी सांगितलं की तुम्हाला पाणी कुठल्याही पद्धतीने कमी पडून देणार नाही, हा त्यांचा शब्द आहे. आणि त्या पद्धतीने पुढची वाटचाल करतील. आणि त्यांनी वाटचाल केली नाही, समजा त्यांनी कुठला निर्णय घेतला नाही तर त्याच्याही पुढे जाऊन आपल्याकडे काही अस्त्र आहे ते आपण अस्त्र वापरणार आहोत. राहिला तो प्रश्न इरिगेशनचा. इरिगेशन खात्याला आम्ही या ठिकाणी मासिक नगर परिषदेकडून ऐंशी ते नव्वद हजार रुपयाची पाणीपट्टी भरली जाते. ही जुन्नर शहराच्या लोकांच्या कररूपी मिळणाऱ्या उत्पन्नातून ही पाणीपट्टी आम्ही भरत असतो. ही पाणीपट्टी शहरातल्या लोकांना पाणी मिळालं नाही तर पाणीपट्टी भरण्याचा पाठीमागचा उद्देश काय? आमचं पाणी आम्हाला मीटरने या ठिकाणी जेवढं उचलतो तेवढंच आम्हाला पाण्याची आमची तुम्ही आकारणी करायची. आता प्रश्न असा आहे की त्या जॅकवेलमध्ये एकशे पंच्याहत्तर एच पी पाणी आम्ही उचलतो अमोलजी, एकशे पंच्याहत्तर हॉर्स पॉवर जुन्नर नगर परिषदेच्या जॅकवेलमधून आम्ही आमच्या मोटरी चालू असतात.
हम्म.
तितक्या तितक्याच विद्युत क्षमतेच्या मोटरी आमच्या पा जिथं ज्या ठिकाणी साठवण क्षमता आहे पाण्याची, पाण्याचा तलाव, त्या ठिकाणी शेतकरी वर्गाच्या दहा मोटरी तितक्याच अश्व पंपाच्या तितक्याच अश्वशक्तीचं ते पंप ते पाणी ओढत असतात. म्हणजे जेवढं पाणी आमच्या नगरपालिकेला नगर परिषदेला लागतं तितकंच पाणी तिथले शेतकरी त्या जॅकवेलमधलं उचलतात. ती सुद्धा तक्रार मी मुख्याधिकाऱ्यांकडे केली, एम एस सी बीकडे केली. गेटवे साहेबांना जाऊन विचारा का तुम्ही त्यांच्या त्या जॅकवेलमध्ये असणाऱ्या विद्युत अश्वपंप ते बंद करा, जेणेकरून शहराचा पाणी पुरवठा आठ दिवस चालायच्या ऐवजी पंधरा दिवस चालेल. हे करायचं पण हे प्रसिद्धीत कृतीत काम, कुठलीही गोष्ट आणतानाही कृतीत आणायची असते. आता दुसरा मुद्दा असा आहे की या ठिकाणी मी तुम्हाला म्हटलं की आत्ताशी आम्हाला ते नेमकं का पाणी कमी पडतंय त्याच्या पाठीमागची कारणं काय ती समजली. आता मला सांगा, आज दिनांक किती, बारा तारीख आहे, बारा तीन दोन हजार एकोणीस म्हणजे आज मंगळवार. बारा तीन दोन हजार एकोणीसला म्हणजे का काल अकरा तीन दोन हजार एकोणीस सोमवारच्या दिवशी रात्रीपासून महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीने जॅकवेलमध्ये जे अश्वपंप चालू आहेत त्या अश्वपंपाच्या मोटरीची डिस्कनेक्शन केलेली आहे आणि जॅकवेलपासून मागं असणाऱ्या मोटरी त्या सील करत डिप्या बंद करत वर चाललेले आहेत. कवाडवाडी, सोमतवाडी, त्याच्यानंतर ती I T I त्या बाजूनी माणिक डोच्या रस्त्याला चाललेले. मग आता विद्युत पंप बंद करायचं काम चाललेलं आहे, शेतकऱ्यांच्या लाईटी तोडायचं काम चाललेलं आहे इकडं, आणि इकडं उपोषणाला बसून लोकांना कशाला फसवेगिरीचं काम करतायत. हे खोटारडं खोटंपणा कशासाठी आणून लोकांना दाखवतात का आम्ही तुमच्यासाठी हे करतोय? अरे तुम्ही जिथं करायचं ते करत नाही, सत्ता तुमची आहे, सत्तेच्या तुम्ही सत्तेच्या सत्तेत राहणारी माणसं, प्रशासनात असणारी माणसं सत्तेच्या विरोधात जाऊन प्रशासनाच्या विरोधात जाऊन तुम्ही उपोषणाला बसू कसे शकतात? आणि बरं बसतायत तर बसतायत, सगळं काम झालेलं आहे आता या ठिकाणी. काल रात्रीपासून आज उपोषणाची नोटीस देत आहे, काल रात्रीपासून डिस्कनेक्शन झालेली आहे. मला स्वतः त्या ठिकाणी असणारे वायरमन विरनर सकाळी भेटले होते, म्हटले शेठ रात्रीपासून आम्ही डिस्कनेक्शन केलेले, आम्हाला तशी ऑर्डर मिळालेली आहे. त्यांना म्हटलं तुम्हाला ऑर्डर कोणी दिलेली आहे? त्यांनी मला या ठिकाणी व्हॉट्सअपचं पत्र दाखवलं आणि आम्हाला आम्हाला गेटमे साहेबांनी सांगितलं का जॅकवेल पासल्या सगळ्या मोटरी रात्रीच केल्या आणि तिथून वरच्या मोटरी आता आम्ही सील करत आहोत, चाललोय म्हणजे करत करत चाललोय.
अजून एक विषय असा आहे की जुन्नरचे जे तहसीलदार आहेत ते त्यांना दाद देत नाहीत असा गटनेते दीपेश परदेशी यांनी आरोप केलेला आहे. नगराध्यक्षांनी तीन कॉल करून सुद्धा त्याच्यावर त्यांचं उत्तर आलेलं नाही असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. आपण काय सांगाल?
या ठिकाणी जुन्नर तालुक्याचे तालुका दंडाधिकारी तहसील सन्माननीय तहसीलदार श्री हनुमानजी कोळेकर साहेब अतिशय चांगला माणूस आहे. आता या घाई गडबडीच्या या लोकसभेच्या इलेक्शनच्या आचारसंहितेच्या या गडबडीमध्ये कदाचित त्यांनी कॉन्टॅक्ट केला नसेल किंवा राहिला असेल, परंतु जर कधी नगराध्यक्ष तीन वेळा कॉल करतात किंवा गटनेते चार वेळा कॉल करतायत त्यांना, आणि त्यांना जर कधी तहसीलदार कुठला प्रतिसाद देत नसेल तर तो त्याच्यात त्यांचा कमीपणा आहे हो. तुमची किती किंमत आहे तुम्ही तुमच्या तोंडाने त्या ठिकाणी सांगताय का? हे सांगायची तरी काय गरज आहे का तहसीलदार आम्हाला सहकार्य करत नाही? मग तुमचा प्रशासनावर कमांड काय आहे? प्रशासनावर कमांड काय असते ते आम्ही त्यांना दाखवून दिलेले आहे. यापूर्वीच्या कालावधीमध्ये प्रशासनाला आम्ही दाखवून दिले आणि भविष्यात सुद्धा आम्ही प्रशासनाला या ठिकाणी काम व्यवस्थित शहराच्या जनतेच्या विकासाच्या कामाच्या संदर्भामध्ये अपडेट राहण्यासाठी प्रशासन कशा पद्धतीने चालवायचं आम्ही चांगल्या पद्धतीने जाणतो. त्यांची किंमत नाही म्हणून त्यांना तहसीलदार किंमत देत नाहीत. मी आपल्या I one न्यूजच्या माध्यमातून या आता जुन्नर शहरातील जनतेला एक सांगू इच्छितो की जुन्नर शहरातील जनतेने पाण्याचा वापर अतिशय चांगल्या पद्धतीने, नियोजित पद्धतीने, कुठल्याही प्रकारचा अपव्यय होईल, नळाचे कॉक मोकळे राहतील, रस्त्यावरती सडे मारले जातील किंवा पाण्याचा वापर चुकीच्या पद्धतीने केला जाईल, गाडी धुण्यासाठी केला जाईल, अशा प्रकारचं कुठलंही काम करू नये अशी मला शहरातील जनतेला हात जोडून आग्रहाची विनंती आहे. या ठिकाणी सांगायचं झालं तर जुन्नर शहराला पाणी पुरवठा हा आता आचारसंहिता लागलेली आहे. आता तो निर्णय घेणं कितपर्यंत योग्य राहील ते कायदेशीर बाबी तपासून मी या ठिकाणी त्या संदर्भात कार्यवाही करेल. आता चार दिवस पाच दिवस असा गॅप पडतो ना, तर कदाचित उद्याच्या भविष्यामध्ये दिवसाआड का होईना पण पाणी पुरवठा दिवसाआड या ठिकाणी जुन्नर शहरातील जनतेसाठी पुरवठा करण्याचं साठी आम्ही या ठिकाणी तत्पर आहोत आणि ती जबाबदारी आमची आहे आणि त्या पद्धतीने पावलं उचलण्याचं काम पुढील भविष्यामध्ये आम्ही करून जुन्नर शहराला पाण्याचा पुरवठा कुठल्याही पद्धतीमध्ये कमी पडू देणार नाही. हे आत्ता हे कमी पडण्यापाठीमागचं कारण आहे की नुकताच उन्हाळा चालू झाला आणि एक जजमेंट येत नव्हतं का नेमकं पाणी का असं होतंय. आता ते का असं होतंय ते पक्का आम्हाला समजलंय, त्याच्यावरती कारवाई आम्ही निश्चितपणे करू आणि शहराचा पाणी पुरवठा सुरळीत करण्यात आम्ही मदत करू. निश्चितपणे मी आपल्या माध्यमातून जनतेला आवाहन करू इच्छितो.
शिवसेनेचे नगरसेवक उद्यापासून उपोषणाचा इशारा देऊन त्या ठिकाणी उपोषण करणार आहेत. तत्पूर्वी राष्ट्रवादीचे गटनेते दिनेश भैया दुबे यांची भूमिका आपण समजून घेतलेली आहे. शिवसेनेच्या नगरसेवकांचा हा केवळ एक राजकीय स्टंट असून जुन्नरच्या जनतेला कुठेतरी गुमराह करण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे. जुन्नर शहराचा पाणीपुरवठा हा आज जरी विस्कळीत झालेला असला तरी दिवसाआड जुन्नर शहराला पाणीपुरवठा देण्याचा प्रयत्न आम्ही निश्चित करू, असं सुद्धा दिनेश भैया दुबे यांचं म्हणणं आहे.